ऑस्ट्रेलिया क्रिकेटच्या जगातला सगळ्यात टफ, कठीण आणि तरीही सगळ्यात प्रेस्टिजियस ठिकाण. ते आयकॉनिक ग्राउंड, फ्रेश वातावरण, फास्ट पिचेस आणि क्राऊडचा रोरिंग आवाज. इथे जो बॅट्समॅन टिकतो तोच खरा योद्धा. आणि आज आपण घेऊन आलोय एक छोटासा थ्रोबॅक, कारण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपले दोन लेजेंड्स Virat Kohli आणि Rohit Sharma यांची पहिली ऑस्ट्रेलियन टूर कशी गेली होती ते. कारण you never know, he upcoming series त्यांची शेवटची पण ठरू शकते. तेव्हा ते फ्युचर स्टार्स होते, पण आज ते legends आहेत. पण सुरुवात कशी झाली होती, त्यांनी तिथल्या चॅलेंजेस कसे समोरे गेले होते, याचा एक भन्नाट क्रिकेट फ्लॅशबॅक आज आपण पाहूया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आपल्या हिटमॅन पासून. 2007-8चा टूर होता आणि भारतीय टीम नुकतीच ट्रान्झिशन फेजमध्ये होती. त्या नव्या चेहऱ्यामध्ये एक नाव होतं, रोहित गुरुनाथ शर्मा. मुंबईचा एक क्लासी, एफर्टलेस टायमिंग करणारा यंग बॅट्समॅन. तेव्हा तो फक्त 20 वर्षाचा होता आणि ब्रिस्बेन, सिडनी, मेलबर्न सारख्या बाउन्सी पिचवर खेळणे म्हणजे मोठं चॅलेंज होतं. पण रोहितच्या बॅटमधून येणारे कव्हर ड्राईव्ह आणि पुल शॉट्स बघून सगळ्यांना जाणवलं, या मुलामध्ये काहीतरी वेगळं आहे. कॉमनवेल्थ बँक सिरीजमध्ये त्याने खूप छान इनिंग्स खेळली. श्रीलंका विरुद्ध 70 not out आणि फायनलमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध 66 रन्स करून त्याने टीमला जिंकवलं. त्या इनिंग्सने दाखवलं की रोहितकडे कंपोजर आहे, टेक्निक आहे आणि टेम्परमेंट सुद्धा. त्या वेळेपासून तो एक नेक्स्ट बिग थिंग म्हणून ओळखला जाऊ लागला. रोहितच्या खेळात एक युनिक एलिगन्स होता. तो बॉलरवर ओरडून नाही तर शॉट्सने उत्तर द्यायचा. तेव्हा सगळ्यांना समजलं की हा काम असॅसिन आहे. आता येऊया त्या प्लेअरकडे ज्याने पुढे जाऊन इंडियन क्रिकेटचा चेहराच बदलला, Virat Kohli. 2011-12चा टूर. विराट तेव्हा ODI star होताच, कारण वर्ल्ड कप चॅम्पियन तो ऑलरेडी झाला होता. पण टेस्ट क्रिकेटमध्ये अजून स्वतःला प्रूव्ह करायचं होतं आणि ऑस्ट्रेलिया म्हणजेच अल्टिमेट टेस्ट. पहिल्या काही मॅचेसमध्ये तो बॉलचा बाउन्स आणि स्लेजिंगमध्ये अडकला, रन्स मिळत नव्हते आणि सगळे म्हणत होते की हा अजून टेस्टसाठी तयार नाही आहे. पण विराटने मनावर घेतलं नाही. त्याने ठरवलंय की मी उत्तर रन्स मधूनच देणार. पर्थ टेस्टमध्ये 75 रन्सची फायटिंग इनिंग्स खेळली. बाकी सगळे फ्लॉप गेले, पण विराट उभा राहिला आणि मग आली ॲडलेड टेस्ट, त्याच्या करिअरच्या टेस्ट मधली पहिली सेंचुरी, 116 रन्स. त्याने हेल्मेट काढून जेव्हा बॅट वर केली, तो क्षण होता डिक्लेरेशनचा की I belong to this level now. त्या टूरने विराटचा ट्रान्सफॉर्मेशन केलं, एक अग्रेसिव्ह यंगस्टर ते लीडर इन मेकिंग. त्याच्यातला फायटर तेव्हा जन्माला आला. रोहित आणि विराट दोघांची स्टाईल वेगळी, पण गोल एकच. रोहित काम, एलिगंट, कंट्रोलमध्ये खेळणारा, तर विराट एक्सप्रेसिव्ह आणि प्युअर पॅशनने खेळणारा. दोघांनी त्यांच्या युनिक स्टाईलने ऑस्ट्रेलियामध्ये स्वतःची जागा कमवली. रोहितने मेच्युरिटी आणि फाईननेसने इम्प्रेस केले, तर विराटने गट्स आणि फाईटने सर्वांना जिंकून घेतलं. एकाने क्लास दाखवले तर दुसऱ्याने कॅरेक्टर.
पण शेवटी दोघांनी या देशाला दिले ते सेल्फ बिलीफ. आजही हे दोघे इंडियन क्रिकेटचे स्ट्रॉंग पिलर्स आहेत. रोहित काम कॅप्टन, प्लॅनर आणि स्ट्रॅटेजिस्ट आहे, तर विराट अल्टिमेट परफॉर्मर आणि इंडियन क्रिकेटचा फेस, the गोट म्हणून ओळखला जातो. पण मागे पाहिले तर त्यांची लेजेंडरी जर्नी सुरू झाली होती याच ऑस्ट्रेलियन पिचवर. इथे त्यांनी फक्त क्रिकेट नाही खेळले, तर स्वतःला ओळखलं, सुधारलं आणि घडवलं. आणि म्हणूनच म्हणायला लागेल की टॅलेंट तुम्हाला क्रिकेटमध्ये आणू शकतं, पण तुमचं टफनेसच तुम्हाला इतिहासात ठेवतं. तर मित्रांनो, तुम्हाला कोणाचा पहिला ऑस्ट्रेलियन टूर सगळ्यात जास्त इन्स्पायरिंग वाटला? रोहितचा काम कॉन्फिडन्स का विराटची फायर फील्ड फाईट? हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.